घरात सुखशांती आणि पैसा यावा यासाठी घरामध्ये मानवी कवटी ठेवणाऱ्याला ठाण्यामधल्या कळवा पोलिसांनी अटक केली आहे. राजू शर्मा असं या आरोपीचं नाव आहे आणि त्याचं कळव्याच्या मफतलाल झोपडपट्टीमध्ये एक सलून आहे. याशिवाय त्याचा केटर्सचाही व्यवसाय आहे. दोन व्यवसाय असताना सुद्धा आर्थिक भरभराट होत नाही याचं त्याला शल्य बोचत होतं आणि त्यातूनच त्यानं उल्हासनगरच्या एका भोंदूबाबाची भेट घेतली आणि या भोंदूबाबानं त्यांना 6,000च्या मोबदल्यात एक मानवी कवटी दिली. ही कवटी घरामध्ये ठेवल्यास घरात सुखशांती लाभेल असं त्याला सांगण्यात आलं. राजूच्या खोलीमध्ये मानवी कवटी असल्याची माहिती कळवा पोलिसांना एका खबऱ्यानं दिली होती आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी राजूच्या घरी झडती घेऊन त्याला अटक केली.
वेगवेगळ्या प्रकारे पूजा करायचा आणि त्यातून लोकांमध्ये वेगळा प्रसार करत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्याविरुद्ध अमानुष, अनिष्ट व आरोपी प्रथा जादूटोणा प्रति अधिनियम सन 2013 चे कलम 3 अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला असून अजून पुढे तपास चालू आहे.